संभाजीनगरला जे अधिवेशन होणार आहे पत्रकारांचं, त्या संदर्भात सर काय सांगाल?
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे महाराष्ट्रातले पहिले विभागीय जे रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आपण छत्रपती संभाजीनगर येथे पंधरा जूनला अधिवेशन घेणार आहोत. या अधिवेशनाला राज्यस्तरावरचे मान्यवर पत्रकार आणि विविध क्षेत्रातले मान्यवरांना आपण निमंत्रित करणार आहोत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांना देखील आपण निमंत्रित केलेलं आहे. आणि या ठिकाणी मराठवाडा विभागातले जे वेगवेगळे क्षेत्रात काम करणारे मान्यवर, ज्यांनी मराठवाड्याचं नाव उंची महाराष्ट्रामध्ये वाढवली, महाराष्ट्राच्या बाहेरही उंची वाढवली, अशा मान्यवरांचा या ठिकाणी आपण सत्कार या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर या महाराष्ट्राला आणि या मराठवाड्याला एक नवी उभारी देण्यासाठी ज्या ज्या पत्रकारांचं अनमोल असं योगदान राहिलं आहे अशा पत्रकारांचा देखील त्या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान करणार करण्यात येणार आहे. मराठवाड्यातलं जे पत्रकारांच्या ज्या समस्या आहेत या समस्या त्या ठिकाणी मांडण्यात येऊन त्याचा ठराव मांडण्यात येऊन राज्य राज्याकडे राज्य सरकारकडे आपण त्या मागण्या मागणार आहोत.
पत्रकारावर जे अन्याय होतात, अत्याचार होतात, या संदर्भात काय असं काय ठराव करून आपण राज्य शासनाकडे काय पाठपुरावा करणार आहात?
पत्रकार मुळात हा रस्त्यावर काम करणारा लोक, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न हे शासन दरबारी प्रशासन दरबारी मांडणारा एक घटक असल्यामुळं सातत्यानं त्यांच्या पुढे येणाऱ्या रोज एक नवीन समस्या असतात. प्रत्येक समस्याच तो मांडतो असं नाही, मात्र जेव्हा समस्यांचा अतिरेक होतो, जेव्हा त्याच्यावर अति म्हणजे अन्याय होतो तेव्हाच तो व्यक्त होतो. आणि जेव्हा अशा व्यक्त होणाऱ्या पत्रकारांना जेव्हा अडचणी येतात तेव्हा पत्रकार संघ त्यांच्या पाठीमागं ठामपणे त्यांच्या सुखदुःखामध्ये हा महाराष्ट्राचे पत्रकार संघ कायम उभा राहिलेला आहे. मराठवाड्यात ज्या पत्रकारांच्या प्रामुख्याने समस्या आहेत या समस्यांचा ठराव देखील आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत. यामध्ये नेमक्या कोणत्या समस्या आहेत, ठराव कोणता मांडला जाणार आहे तो ठरावाच्या दिवशी स्पष्ट होईल.
सर, पत्रकारांना एक मानधन सुरू करावे अशी एक चर्चा आहे पत्रकारांमध्ये, तर या संदर्भात काय असं काही आपल्याला माहिती आहे का किंवा मागणी होणार आहे काही?
सगळ्यात आनंदाची बाब अशी आहे की महाराष्ट्रात जे पत्रकार संघ मुंबईने सातत्याने मागणी केली की पत्रकारांना सन्मानपूर्वक पेन्शन योजना लागू करा, ती राज्य सरकारने मान्य केली. सुरुवातीला दहा हजार रुपये मानधन होतं, ते मानधन आता वीस हजारापर्यंत झाले. त्यामुळे राज्य सरकारचं आणि ज्या ज्या या पेन्शन योजना मंजूर व्हावी यासाठी सन्मान योजनेसाठी ज्या ज्या पत्रकारांनी योगदान दिलं त्या सगळ्या पत्रकारांचं निश्चितच कौतुक आहे, त्यांचं अभिनंदन आहे. वीस हजार सुद्धा रकमेमध्ये वाढ व्हावी अशी आमची मागणी आहे. आणि यापेक्षाही की ज्या पत्रकारांना आधी स्वीकृतीच नाहीये मात्र ते पत्रकार आता साठ वर्षापेक्षा जास्त झालेत, पासष्ट वय सत्तर वर्ष आहेत त्यांचं, आता त्यांना दोन वेळेचं जेवण कसं करावं अशी भ्रांत त्यांच्या पुढे आहे. त्यांची आज अनेक मराठवाड्यातले असतील, महाराष्ट्रातले असे अनेक पत्रकार आहेत की ज्यांचं वय ते आता उठू शकत नाहीत आणि त्यांना दोन वेळेचं जेवणही व्यवस्थित मिळू शकत नाही. त्यांनी त्यांच्या उभरत्या काळामध्ये त्यांचं जेव्हा तारुण्य होतं त्यावेळेस त्यांनी जे काही योगदान दिलं त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं गाव, त्यांचा तालुका, ज शहर, जिल्हा, मराठवाडा किंवा त्यांच्या विभागाला, राज्याला जिथं त्यांनी एक संधी चांगलं देण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या या काळात त्यांच्या त्यांच्या या दुःखाच्या वेळेस पत्रकारां म्हणजे राज्याने, सरकारने त्यांची या भावना लक्षात घेऊन त्यांना एक विशेष बाब म्हणून अशा पत्रकारांना देखील काही सन्मानपूर्वक निधी त्यांना मंजूर करावा. त्यांना दरमहा आता म्हणजे सरकार जर श्रावणबाळ योजनेअंतर्गत, निराधार योजनेअंतर्गत महिना दीड हजार रुपये विधवा महिला असतील, म्हणजे अशा सगळ्या घटकांना सामावून घेतं. पण अशा आमच्या पत्रकारांना ज्यांच्याकडे अधिस्वीकृती नाही अशा पत्रकारांना तुम्ही सामावून घ्या आणि काही ना काही फुल नाही फुलाची पाकळी त्यांना दर महिन्याला तुम्ही मानधन चालू करा, अशी आमची त्यामध्ये मागणी राहणार आहे.
हं, सुरू आहे.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा वैभव स्वामी सरांचा, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
अभिमान त्यांचं.
आणि ही मुलगी आता
नंबर सांगा एकदा. सत्त्याण्णव सदुसष्ट एकशे सत्त्याण्णव सदुसष्ट.
निर्णयानुसार आपण आहे त्या संघटनेमध्ये थांबायचा निर्णय घेतला आणि ते त्यांच्या संघटनेसोबत कार्यरत आहे. आपण आपल्या स्थानिक पातळीवर आपण आपले रिलेशन त्यांच्यासोबत जे आहेत पूर्वी जसे होते तसे आज काय वैचारिक फक्त आपण आपले जे विचारधारा आपल्या वेगळ्या झाल्या ते विचारधारा आपण वेगळ्या पद्धतीने आपण आपल्या पद्धतीने काम करू. उद्या तुमची कुठं भेट झाली, तुमचा नमस्कार तुम्ही केला, त्यांनी तो स्वीकारला, रिलेशन जमवून आपण आपलं पुढे काम करू. कधी आपल्याला काही अडचण आली आपण त्यांना हक्कानं सांगू, त्यांना काही वाटलं आपल्याबरोबर ते आपल्याला शेअर करतील. मात्र वैचारिक आपले संबंध पूर्णतः वेगळे आहेत, आपण आपल्या पद्धतीने वेगळ्या वेगळ्या पद्धतीने काम करतोय, एवढं झालं. नेटवर्क असल्यामुळे कारण सगळ्या मराठवाड्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी त्यांचं दैनिकांचा नेटवर्क उभा केला, त्यांची प्रत्येक जिल्ह्यामध्ये ऑलरेडी ओळख आहे, त्या ओळखीचा आपल्याला फायदा होईल आणि राज्य लेवलपर्यंत, केंद्र लेवलपर्यंत त्यांची बऱ्यापैकी उठबैठक आहे, राजकीय लोकांची म्हणा, प्रशासकीय अधिकाऱ्यांची म्हणा. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला जबाबदारी स्वीकारू शकतात. त्यांच्याकडे स्वतःची गाडी आहे, नेटवर्क चालवणारा आहे आणि दोन रुपये खिशात ते ऐन वेळेला कार्यक्रम असेल खर्च करू शकतात. त्या दृष्टिकोनातून आपण त्यांचं निवड केली, त्यांनी ती स्वीकारली. विशेष म्हणजे काही गोष्टी आपल्याला याही क्लिअर करतो की महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई हा या सेम नावावर या पत्रकार संघाचे आपल्या यापूर्वी जे संघटनेमध्ये प्रदेशाध्यक्ष होते वसंतराव मुंडे, त्यांच्याच नावावर सेम हाच पत्रकार संघ त्यांनी रजिस्टर केलेला आहे. काही निवडी त्यांच्याही झालेल्या आहेत, यापुढेही होतील. लोगोही आपला सेम, नावही सेम, त्यामुळे थोडंसं आपण काम करताना काही.